सर्वांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सातवा हप्ता कधी मिळणार ladki bahin या योजनेच्या संदर्भात एकदम कमीत कमी वेळेमध्ये मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. कार कारण की बघा, आपल्या या चॅनलवर आपण बऱ्यापैकी ladki bahin या योजनेच्या संदर्भात अपडेट देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे आणि छोटे छोटे जे काही प्रश्न आहेत ते पण सोडवतो मी. आणि सोबत तुमच्या बऱ्याचशा माता भगिनींनी मला विचारलेला प्रश्न की सर सातव्या हप्त्याबद्दल बोला, कारण की आता जवळपास पंधरा दिवस संपलेले आहेत, म्हणजे अर्धा जानेवारी महिना संपलेला आहे, आता अर्धाच राहिलेला आहे. आणि माझ्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर मी असं म्हणेल तुम्हाला आजपासून मॅक्झिमम बघा पाच ते सात दिवसच तुम्हाला जे आहे वाट पाहायची गरज आहे, म्हणजे एक आठवडाच समजा. त्याच्यानंतर परत सातव्या हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे. या हप्त्याचं वाटप कधी सुरू होणार आहे याबद्दल आणखी आपण विस्तृतरित्या जे आहे तुम्हाला मी माहिती देतो. पण पहिलं काही जरा थोडीशा जरा आपण काही अपडेट पाहूयात या ladki bahin योजनेच्या संदर्भात. सकाळ पेपरला एक अपडेट आली होती की बघा संक्रांत झाली आहे पण सरकार लाडक्या बहिणींची जे काही आठवण आली नाही सरकारला, कधी येणार जानेवारीचा हप्ता, अशा प्रकारे जे आहे सकाळ या न्यूजपेपरमध्ये पण अशा प्रकारची जी एक न्यूज आलेली आहे. आणि याच्यामध्ये सांगितलेलं बघा संक्रांत झालेली आहे आणि मी तुम्हाला पहिलं पण सांगितलं होतं की पंधरा तारीख, आजची पंधरा तारीख आहे पंधरा जानेवारी, आणि चौदा तारखेला होती मकर संक्रांत. पण मकर संक्रांतला ladki bahin या योजनेचा हप्ता येणार नव्हता. हे मी आपलं पहिलं चॅनल आहे आणि आपल्या या चॅनलवर एकदम प्रामाणिक माहिती देण्याचा मी प्रयत्न करतो. म्हणजे येणार नव्हती सातवी इन्स्टॉलमेंट, म्हणजे सातव्या हप्त्याच्या टप्प्याचं वितरण होणार नव्हतं, हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं. आणि आता मात्र बघा लक्षात ठेवा, आता सरकारला लवकरात लवकर जे आहे पुढचा जो हप्ता आहे तर तोही द्यायचा आहे आणि लवकरात लवकर तो हप्ता दिला जाईल. सोबत एक आणखी एक तुम्हाला या सातव्या हप्त्याच्या अपडेटच्या सोबत एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथे सांगू इच्छितो, ती म्हणजे बघा निकषात न बसणाऱ्या ज्या काही लाडक्या बहिणींना आहे स्वतःहून जे आहे माघार घ्यायला जे आहे विनंती केलेली आहे महिला बालकल्याण जे आहे तर त्यांची जी काही सूचना आहे, म्हणजे थोडक्यात ज्या माता भगिनींनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला असेल आणि ज्यांना असं वाटत असेल की मला स्वतःहून जे आहे लाभ हा या योजनेचा मी चुकीच्या पद्धतीने घेतलेला आहे तर ते वापस करू शकतात, अशा प्रकारची जी आहे पुढे एक माहिती येत आहे. त्यामुळे बघा ज्या महिला ज्या महिला योजनेचे ज्या महिला ज्या आहेत योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत त्यांनी स्वतःहून आपले माग नाव जे आहे मागे घ्यावे, अन्यथा जे आहे दंडात्मक जे आहे जे आहे वसुली केली जाईल, असे वक्तव्य जे आहे याच्या अगोदर जे आहे राज्याचे मंत मंत्री माजी मंत्री छगन भुजबळ यांनी केले होते. त्या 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 अनुषंगाने जी आहे ह्या प्रकारची अपडेट आलेली आहे. आता दंडात्मक होईल का वगैरे या गोष्टी एवढ्या जास्त खोलावर जायची गरज नाही आपल्याला, तुर्तास फक्त एवढं लक्षात ठेवा. जर एखाद्या माता बहिणीला एकदम सोप्या भाषेत सांगतो, जर तुम्हाला असं वाटत असेल की मी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला तर तुम्ही वापस करू शकता. त्यावेळी तिथले जे काही कलेक्टर ऑफिस किंवा महिला बालकल्याण जे काही हे असतं ऑफ हे विभाग जो असतो तर तिथे जाऊन करू शकता. आता आपण परत आपल्या मुख्य मुद्द्याकडे येऊयात. म्हणजे तुम्हाला मी अपडेट प्लस या संपूर्ण गोष्टी एकत्रित तुम्हाला देण्याचा एका व्हिडिओमध्ये मी प्रयत्न करीत असतो या चॅनलवर आणि डेली तुम्हाला अपडेट पण ठेवत असतो, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचे जे आहे संभ्रम तुमच्या मनामध्ये राहता कामा नये. कारण बऱ्याचशा लोकांना वाटलं की पंधरा जे आहे पंधरा तारीख झालेली आहे तर लाडक्या बहिणीचा जे आहे जानेवारीचा हप्ता कधी येणार आहे. बघा, बऱ्याचशा माता भगिनींना अपेक्षा होती की मकर संक्रांतीच्या निमित्त जे आहे चौदा तारखेला हप्त्याचं वितरण होईल. मध्य प्रदेशमध्ये या प्रकारचे त्यांनी वितरण केलं आणि त्यांचा तर फार विसावा हप्ता चालू आहे तिथे जवळपास. म्हणजे मी जर का चुकी म्हणजे हे if I am not wrong तर तिथे विचार करा की विसावा हप्ता म्हणजे तुम्ही जे कधी कधी माता भगिनींच्या मनामध्ये बघा योजना तर चालूच राहणार, सातवा हप्ता काय इथून पुढचे पण बरेचसे हप्ते येणार आहेत तुम्हाला पाच वर्ष पुढे चालूच राहणार. अशा प्रकारचं स्वतः देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांनी पण बोललेलं आहे. त्यानंतर इतर पण जे आहे अजितदादा पवार आपले जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी पण सांगितलेलं आहे आणि बऱ्याचशा लोकांनी जे आहे या बाबतीत जे आहे मोठ्या मोठ्या मान्यवर लोकांनी जे आहे यावर जे आहे विधान केलेलं आहे की योजना चालू राहणार आहे. पण आता बघा, आज पंधरा तारीख आहे हे सर्वांना माहीत आहे जानेवारीची, आणि पंधरा तारीख आता संपली जवळपास. तर पंधरा ते मी असं तुम्हाला म्हणतोय की वीस तारखेपासून ते पुढचे जे काही हे जे दिवस आहेत वीस तारखेपासून जे पुढचे म्हणजे जवळपास एक दहा अकराचा जो बफर टाईम आहे मधला वीस ते पुढचे एकतीसपर्यंत, कधी एकतीस तारखेपर्यंत हालाकी तेवढं वाट पाहायची गरज पडणार नाहीच, पण मध्येच कुठेही वितरणाचा मुहूर्त निघू शकतो. आणि राहिला मुद्दा या हप्त्याला पण खास करून या जानेवारीच्या हप्त्याला पण मला असं वाटत आहे, म्हणजे जे आहे ते सांगतो बघा, या हप्त्याला पण मला असं वाटत नाही की खूप लाभार्थीचे जे आहे गहाळ केले जातील, रद्द केले जातील. कदाचित या हप्त्यामध्ये पण होणार नाही, पुढच्या हप्त्यामध्ये पण होणार नाही, कारण यासाठी वेळ पडला तर बघा एप्रिल पण उजळू शकतो. म्हणजे काही लोकांना भीती वाटते ना की माझं नाव गहाळ होईल का वगैरे वगैरे, तर तसं पण ते त्यासाठी तिथपर्यंत टाईम होऊ शकतो. पण तरीही सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चुकीच्या पद्धतीने कोणीही लाभ घेत नाही आहे अशी अपेक्षा मी करतो. आणि ऑब्व्हियसली तसं माता भगिनी जे घेत पण नाही आहेत आणि काही गोष्टी पण आहेत जसं की चार चाकीच्या त्याच्यामध्ये पण थोडी फ्लेक्झिबिलिटी दाखवायला पाहिजे. त्यानंतर उत्पन्नाच्या बाबतीत जे आहे बघा खूप कमी उत्पन्न ऑलरेडीच ठेवलेलं आहे, म्हणजे अडीच लाख उत्पन्न जे आहे वार्षिक, ते बी कुटुंबाचं, त्यामुळे ते पण काय जास्त असं खूपच उत्पन्नाची लेवल आहे असं पण काय नाही. असो मुख्य मुद्द्याकडे आपण येऊयात, ते स्वतंत्र एखाद्या व्हिडिओमध्ये मी बोलतो. पण जानेवारीचा हप्ता हा वीस तारखेच्या नंतर तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला कोणी सांगितलं असेल की सातव्या हप्त्याचं वितरण सुरू झालं आहे तर ते सर्रास चुकीचं आहे, अफवावर विश्वास ठेवू नका. या चॅनलला एकदम तुम्हाला प्रामाणिक खात्रीशीर अपडेट देण्याचा मी प्रयत्न करतोय. तुर्तास तुम्हाला या जानेवारीच्या हप्त्याच्या स संबंधित काही अडचण असेल, एक असा पण प्रश्न मी सर्रास पाहतो आहे कमेंट्समध्ये, तो म्हणजे की डिसेंबरचा हप्ता आला नाही आला नाही मग आमचा फॉर्म जो आहे रद्द झाला आहे का? तर अजिबात नाही, त्याचा अर्थ असा कधीच निघत नाही. जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेल्या माता भगिनींना फक्त डिसेंबरचाच हप्ता, डिसेंबरमध्ये ते दोनच महिने मिळाले.
काही काहींना सर्वच महिने मिळाले, म्हणजे सातीचे साती महिन्याचे पैसे आले, सोबत त्यांना डिसेंबरचे पण जे सॉरी सहा महिन्याचे ते पाच महिन्याचे प्लस ते आणि ह्या डिसेंबरचा महिना म्हणजे सहावा टप्पाचा आता वितरण झालं तर तोही मिळाला. अशा प्रकारे लक्षात ठेवा, कुणीही काळजी करू नका. जानेवारीचा टप्पा हा वीस तारखेच्या नंतर कधीही सुरू होऊ शकतो. पटकन डी बी टी करायची आहे, पेंडिंग फॉर्म असेल तर मंजूर होईल, कोणी काही काळजी करायची नाही. या व्यतिरिक्त पण छोटे मोठे काही प्रश्न असतातच बऱ्याचशा माता भगिनींचे, प्रत्येकाला वेगवेगळा प्रश्न असतो. कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, नक्की उत्तर देईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.